Solapur आत बुधवार पेठेतील मिलिंद नगरात नालंदा तरुण मंडळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त महापूजा करण्यात आली. Solapur आतील प्रसिद्ध उद्योगपती परमानंद अलगुंडा पाटील यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी नालंदा तरुण मंडळाचे संस्थापक अध्यक्ष माजी उपमहापौर विष्णू निकंबे पैलवान यांच्या हस्ते परमानंद पाटील यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर फटाके फोडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी उपस्थित सर्व बांधवांनी बुद्धम शरणम गच्छामी ही प्रार्थना गायली.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
शरणं
गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
संघं शरणं द्वितीयं बुद्धं शरणं द्वितीयं संघं शरणं गच्छामि, तृतीयं धम्मं शरणं गच्छामि, तृतीयं बुद्धं शरणं गच्छामि.
बोलो भी भगवान की जय. जय भीम. जय.
यावेळी समर्थ दादा निकंबे, पप्पू गायकवाड, चंदू गायकवाड, स्वप्नील जवंजट, दीपक गायकवाड, आनंद गायकवाड, दत्ता सुरवसे, श्रीकांत सुरवसे, किरण जगताप, सुनील गाडे, अभिषेक गायकवाड यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नालंदा तरुण मंडळाचे संस्थापक अध्यक्ष विष्णू निकंबे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त पाच दिवस विविध कार्यक्रमांचे आयोजन केले असल्याची माहिती दिली.
विश्वरत्न भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त सर्व भारतवासियांना व जिल्ह्यातील आणि शहरातील भीमसैनिकाला नालंदा तरुण मंडळाच्या वतीने व विष्णू निकंबे परिवाराच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.